अकोला जिल्ह्यातील महान गावात गोवंश तस्करीच्या धाडीनंतर संतप्त जमावाने पोलिसांवर दगडफेक केली. पोलीस चौकीला घेराव घालण्यात आला असून एक पोलीस कर्मचारी जखमी झाला. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून गुन्हे दाखल प्रक्रिया सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील महान गावात गोवंश तस्करी प्रकरणामुळे तणाव निर्माण झाला आहे. पोलिसांनी संशयित गोवंश तस्करी प्रकरणी एका घरावर छापा टाकला होता. मात्र या कारवाई दरम्यान त्या घरातील एका महिलेची प्रकृती बिघडल्याच्या कथित आरोपामुळे संतप्त जमावाने पोलिसांवर हल्ला केला. जमावाने महान येथील पोलीस चौकीला घेरून तीव्र दगडफेक केली. या हल्ल्यात एक पोलीस कर्मचारी जखमी झाला असून पोलिसांना शेजारील स्टेट बँकेमध्ये आश्रय घ्यावा लागल्याची माहिती आहे. घटनेनंतर पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. दोषींवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून गावात तणावपूर्ण शांतता आहे. या हल्ल्यानंतर महान गावात आरसीपी दंगा काबू पथक तैनात करण्यात आले असून गावाला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. murtijapur चे भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी या घटनेचा मुद्दा अधिवेशनात मांडणार असल्याचे सांगितले आहे. या घटनेने कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण केला असून दोषींवर त्वरित कारवाईची मागणी होत आहे.